तर मित्रांनो, कडक असे सीन बघून खुश झाला असाल. तर मित्रांनो, तुमचा भाऊ पहिल्यांदा स्कूटी चालवणार आहे. तर मित्रांनो, स्कूटी चालवण्याचा अनुभव तुम्ही नक्कीच बघा, आपल्याला कशा पद्धतीने स्कूटी चालवता येते ते. ओके, तर मित्रांनो, आज आपण पहिल्यांदा स्कूटी चालवणार आहे. बघू शकता या स्कूटीची राईड कशा पद्धतीने होते. स्टार्ट आहे आपली पहिल्यांदा. यावरून चालवता येईल ना? हळू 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 काका. तर मित्रांनो, कसे स्टार्टिंगलाच आपण स्कूटी चालवतोय, येते की नाही चालवता? यावरून येते का नाही चालवता? कसं आहे मित्रांनो, समोरचं वातावरण, गावचं वातावरण जबरदस्त आहे की नाही? <laughs> या आपल्याला खरं स्कूटी चालवून बघायची होती रे, अजून चालवली नव्हती. गाड्या तशा खूप राईड केल्या आहेत, परंतु स्कूटी चालवण्याचा हा आपला पहिलाच अनुभव आहे. आणि मित्रांनो, कसं वाटतंय, स्कूटी चालवता येते की नाही बघा.
अ बाबाची स्कूटी एक नंबर आहे, कारण बाबा रायडर, स्कूटी रायडर. तसं आपण स्कूटी रायडर नाही ना रे बाबा, पहिल्यांदा स्कूटी चालवतोय. अरे गाड्या कोणत्याही दे ना तू, स्कूटी पहिल्यांदा चालवतोय. स्कूटी अजून नाही तू चालवली. हा कसे आहेत मित्रांनो सीन, गावाकडचे सीन आहेत की नाही जबरदस्त. आपला हळूच चालू मित्रांनो. गावाकडचं वातावरण म्हणजे ना एकदम कडक आहे. रोड पण मित्रांनो एकदम कडक आहे. अशा रोडनी गाडी चालवायला ना किंवा गाडी राईड करायला ना खरंच एकदम मस्त वाटतं. तर मित्रांनो समोर असा सुंदर परिसर आणि सुंदर परिसरामध्ये आणि रोड तर बघू शकता मित्रांनो, खतरनाक असा रोड आहे. आणि या रोडवरती आपण स्कूटी पहिल्यांदाच स्टार्टिंगला स्कूटी चालवतोय. कशी वाटते स्कूटीची राईड, एकदा एक कमेंट्स करून नक्की सांगा. खतरनाक अशी स्कूटीची राईड. नको बाबा, आपल्याला कंट्रोल झाली पाहिजे मित्रांनो. गाडी चालवण्याचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कंट्रोल होईल तेवढीच आपण गाडी चालवायची. जास्त ओव्हर शायनिंग वगैरे असं काहीच मारायचं नाही मित्रांनो. आपण एकदम छान पद्धतीने गाडी चालवायची. आणि मित्रांनो कोणालाही दगा फटका न करता गाडी चालवणे म्हणजेच तोच म्हणजे रायडर असतो मित्रांनो. मित्रांनो उगाचच अशी अंधाधुंद गाडी चालवून इतरांना दुखापत करून द्यायची किंवा स्वतःही पडायचं याला रायडर म्हणत नाही. एकदम सेफमध्ये चालायचं आणि व्यवस्थित चालायचं, तोच खरा मित्रांनो रायडर असतो असं मला वाटतंय. मित्रांनो कसं वाटतंय परिसर, ढगाळ वातावरण. आणि मित्रांनो हे बघू शकता या कडेला पूर्ण धुकं आले, धुकं.
ओके, तर मित्रांनो इथं खाली हे पिंपळगाव जोगा धरण आहे. तुम्ही जर कधी आलात ना मित्रांनो या ठिकाणी खाली पिंपळगाव जोगा धरण आहे. मित्रांनो हे आहे पिंपळगाव जोगा धरण. मध्ये मध्ये रस्त्याचं काम चालू आहे मित्रांनो. आईला पण हा बघू, आईला हा खतरनाक डोंगर, पूर्ण धुकं धुकं झालंय. ये आईला मित्रांनो स्कूटी चालवले ना खरंच सोपं आहे. गिअरची गाडी चालवण्यापेक्षा ना स्कूटी चालवायला एकदम मस्त वाटतंय. रेसवरती सगळे. तर मित्रांनो कमेंट्स करून सांगा पहिल्यांदा स्कूटी चालवतोय कशा पद्धतीने चालवतोय हे कमेंट्स करून सांगा. अरे यार पाऊस आला मित्रांनो, गावच्या ठिकाणी चाललोय आपण त्यामुळे पाऊस येणारच. आईला जबरदस्त वातावरण आहे राव. इथं खाली मित्रांनो पिंपळगाव जोगा धरण आहे, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर मित्रांनो जे पिंपळगाव जोगा धरण आहे ना तुम्हाला दाखवतो. इकडे खाली आहे पिंपळगाव जोगा धरण. मित्रांनो तुम्हाला हवेमुळे आवाज येतोय की नाही सांगता येत नाही, परंतु मित्रांनो तुम्हाला मी पुढे गेल्यावर धरण दाखवतो. <laughs> आपण थोडा सेफ मध्ये चालू मित्रांनो. नवीन ड्रायव्हर, नवीन गाडी आणि नवीन रूट. हो मित्रांनो रस्त्याचं काम चालू आहे. काय धुक्यामध्ये दिसत नाही? नाही खरंच नादखुळे सीन येतात मित्रांनो. मित्र माझा म्हणतोय की नादखुळे सीन आहे आणि खरंच नादखुळे सीन येतात.
हॉटेल रानमळा इकडं वरती आहे मित्रांनो, इकडं वरती जाऊ शकता तुम्हाला जर हॉटेलला जायचं असेल तर. वाव, कडक असा सीन आहे मित्रांनो. या साईडला असतो ना रस्त्याचं रस्त्याचं काम चालू आहे. नाही रे, स्पीड एकदम आपला हळूहळू आहे. वाव, कडक असा सीन.
येईल गाडी.
थांब, हे रेकॉर्डिंग चालू आहे का बंद आहे कोणत्या नाऱ्याला माहिती नुसतं. मित्रांनो इथं वरती गेल्यावर माळशेज घाट लागतो. खरंच नादखुळा माळशेज घाट दिसत असेल. ए जायचं का आपण? मित्रांनो आमच्या पर्सनल कामामुळं आम्ही या ठिकाणी आलोय, परंतु मित्रांनो इथं पुढं माळशेज घाट आहे. नादखुळा असा माळशेज घाट दिसत असेल. बघू शकता मित्रांनो, कडक असे सीन आहेत. म्हणून मित्रांनो म्हणतोय की निसर्गामध्ये या, निसर्गाचा आनंद लुटा, निसर्गामध्ये जे काय आहे ते अनुभवा, तुमच्या मनाला नक्कीच खुशी भेटेल. बघा स्कूटी रायडर कसा फास्ट गेला. आपण नवीन स्कूटी रायडर आहे, त्यामुळे मित्रांनो स्लो जाऊयात. कोणी सांगितलं एवढं फास्ट जायला? मित्रांनो काय जबरदस्त व्ह्यू दिसतोय. आता सध्या मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मित्रांनो मी जो बघतोय ना व्ह्यू, तो खरंच तुम्ही स्वतः येऊन बघायला पाहिजे. कडक असा व्ह्यू आहे. डोंगर आहे, डोंगरावरती जे धुकं पसरलंय ना, एकदम कडक असं धुकं दिसतंय. आणि मित्रांनो या आणि मित्रांनो या धुक्यामधून ही राईड, स्कूटीची राईड, वाव. मित्रांनो तिकडे तर बघू शकता कडक असे सीन आहेत, कडक असे डोंगर आहेत, खतरनाक क्लायमॅक्सच एकदम खतरनाक आहे. अशा क्लायमॅक्स मध्ये फिरायला पाहिजे आणि अशा पावसाच्या वातावरणात फिरायला पाहिजे मित्रांनो.
आयुष्यपात कडक असा सीन आहे ना मित्रांनो. गाडी थांबून तुम्हाला मी या ठिकाणचा कडक असा सीन दाखवतो मित्रांनो. हा धुका नाही, पाऊस आहे, पाऊस पडतोय मित्रांनो. तुम्हाला मोबाईलमध्ये, तुम्हाला मित्रांनो कॅमेऱ्यामध्ये दिसतोय की नाही माहीत नाही, परंतु मित्रांनो पाऊस आहे. ही आहे आपली लाल परी, लाल परीची स्वारी एक नंबर आणि एकदम भारी. परत एकदा मित्रांनो हा डायलॉग, लाल परीची स्वारी एक नंबर आणि एकदम भारी. त्यामुळे मित्रांनो लाल परीने प्रवास करा. वाव, थांबा, रस्ता खराब आहे, सावकाश चालू. परत एक लाल परी. आयुष्यपत मित्रांनो तुम्ही बघू शकता पुढे कडक असा सीन आहे, कडक असे डोंगर आहेत, आहे ना जबरदस्त क्लायमॅक्स. ए अरुण बघ ना, अरे फोटो बिटो काढ काय, अरे क्लायमॅक्सचा फोटो काढ.
काय नाही.
क्लायमॅक्स क्लायमॅक्स हा हा तू उडव माझी. अरे हे तर येड्या रताळ्यांली आहे ना, तुला खरं सांगू का अरुण, या शहरातल्या येड्या रताळ्यांली ना खरंच माहीत नसतंय डोंगर, दर्या, वातावरण, या ठिकाणचा परिसर काय आहे ना हे खरंच माहीत नाही. आणि ते आपल्याला माहीत करून द्यायचं या व्हिडिओ मार्फत. द्यायचं ना, आपण स्लो जाऊ. अरे आता तर लाल परी आले पडून, आणि लाल परी आपल्याला साईड देईल का? नाहीतर आपण थांबू बाबा, नको उगाच धोका. एक तर पहिल्यांदा गाडी चालवते बाबा स्कूटी, अजून चालवता येत नाही. मित्रांनो तुम्हाला आहे ना एक सीनचा फोटो आहे ना काढून दाखवतो किंवा व्हिडिओ क्लिप काढून दाखवतो. थोडी साईडला घेऊ, नंतर नाही, नंतर टाइम नाही. उतर. वाव, कडक असे सीन आहेत आहेत ना मित्रांनो, जबरदस्त असे पावसाळ्यामधील सीन.